नवापूर शहरातील प्रख्यात रंगीला फुटवेअर दुकानाला भीषण आग लाखो रुपयांचे नुकसान आग शॉर्ट सर्किट मुळे लागली असावी नवापूर शहरातील लाईट बाजार भागातील प्रख्यात रंगीला फुटवेअर दुकानाला आज पहाटे पाच ते साडेपाच वाजेच्या सुमारास भीषण आग लागली या आगीत दुकानातील तीस ते चाळीस लाखांचे चप्पल बूट आणि फर्निचर जळून खाक झाले दुकान मालक दीपक तुकाराम अहिरे यांच्या म्हणण्यानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव ता घेत आग आटोक्यात आणली गेल्या काही महिन्यांपासून नवापूर शहरात शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे दुकानदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार अशा प्रकारे शहरात कमीत कमी पाच ते सहा दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आहेत ज्यामुळे व्यावसायिकांमध्ये चिंतेचे आणि भीतीचे वातावरण आहे या आगीमुळे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने दुकान मालक दीपक अहिरे यांनी प्रशासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा वारंवार होणाऱ्या घटना टाळण्यासाठी योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक व्यापारी जोर धरत आहेत दुकानामध्ये तुकाराम गोवारी यांच्या मुद्दा होतो आज आमच्या दुकानामध्ये सकाळी साडेपाच वाजता एक खूप मोठी आग लागली मला सकाळी साडेपाच वाजता माझ्या मित्राचा कॉल आला त्याने मला सांगितलं की तुमच्या दुकानामधला एक युवा निघत आहे तर तू लवकरात लवकर दुकानासाठी ये मी सकाळी माझ्या भावांना उठवलं लोकांना जागवलं आणि त्यांना सांगितलं की आमच्या दुकानामध्ये काय काही झालं आहे आम्ही लवकरात लवकर इथं पोहोचले तिथं आल्यानंतर आम्ही पाहिलं की दुकानामध्ये खूप मोठी आग आहे किंवा बाहेर येत होता इथं जनक पण होते जनक म्हणून आम्ही इथं अविनाश होते तिथं सुनल सामोल उत्पन्न होते आम्ही इथं आग शटर उघडण्याचा प्रयत्न केला पण शटर खूप गरम होता आणि आमचं जे दुकान आहे त्याचं सरळ आहे लांब आहे सत्तर फुटाचा तर तो शटर उघडत नव्हता तर आम्ही शटर उघडायचा प्रयत्न केला पण पाणीचा गाडी आल्यापर्यंत आम्हाला थांबावं लागलं त्यानंतर पाणीची गाडी आली त्यानंतर त्यांनी शटरावरती पाणी मारलं मग नंतर आम्ही शटर उघडवला शटर उघडून पाहिलं तर आमच्या दुकानामध्ये खूप मोठा नुकसान झाला होता आम्ही थेट मध्येपर्यंत पाहिला तर पाणी मारून आम्ही आग विजवण्याचा प्रयत्न केला पण पाहिलं की जे आमचं फर्निचर आहे आणि जे माल आहे ते पूर्ण जळून गेलेला होता तरी पण किती नुकसान झालं तुमचं आमच्या दुकानामध्ये माझ्या दुकानामध्ये चाळीस लाखाचा माल होता आणि दहा लाख रुपयाचा फर्निचर होता आता माझं एकूण पन्नास लाख रुपये इंडस्ट्रीकडून आम्ही दुकान प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुझी प्रशासनाकडून आम्हाला हे अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या हे अशा परिस्थितीमध्ये आम्हाला साथ द्यावी तु माझ्या वडिलांनी खूप गरिबीमधून आम्ही दिवस तुम्ही लहान होतो तेव्हापासून आम्ही बघतो माझ्या वडिलांनी खूप वाईट दिवस काढून आम्हाला मोठं पण केलं आहे आणि त्यांना पण आज माझ्या वडिलांची वय अठ्ठावन्न आहे जेव्हा आम्ही लहान होतो प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्ही आम्हाला प्रशासनाकडून हीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या नुकसानमध्ये आम्हाला थोडं ससाऱ्या करून आम्हाला परत चालून उभं करण्यासाठी काही ना काही मदत हे करतात साप्ताहिक भीमज्योत न्यूज संपादक सुनील भीमराव वाघ नवापूर